हे पहा, आज आमच्या गव्हाच्या कुरड्या चालल्यात का करणं. चिक चिक काढणं चालू आहे गहू दळणं.
कुरड्या डायरेक्ट कुरड्या व्हायला काय.
गव्हाचा चिक्क हे पहा.
बघा गव्हाचा चिक काढायला मी.
हा टाक बाई, एकूण टाकलं की एकूण एक खालून गहू बारीक होऊन चिकट चिकट.
थांब ना पहिले फिरत. बघा आता गहू टाकते मी.
अक्षराबाई आमची टाकायली दळायली, लय काम झालं बा अक्षरच्या मागं आमच्या. दीदी तर बसली नुसती.
म्या दीड पाहिली, एक साल काढली होती.
बर.
एक सांग नको सांगू, आताच सांग.
काढत नाही काय तुला उल्हास आला, तू कुठं काढू जाईस?
हो दिदा, हे पहा
मग काढू दे ना मला, उल्हास आलाय तर.
कसे गहू दळून बाहेर यायले तर चिक. आता पुन्हा ते धुवायचे तर हे प्लेटमध्ये घेऊन हे याच्यात टाकले ते हे धुवून घ्यायचे.
चुरायचंय ना ते.
पहा, पांढरा शुभ्र दिसायले दुधावानी हे गहू.
दूधच आहे पिया कोणा कोणा.
हे गहू मशीनमधून हे पहा कसे बारीक होणार.
बघा आता मी टाकायले.
ए याच्यात पाणी टाक ना बाई जरासं. याच्याकडे तांब्या भरून दे ग.
थांब नाही याच्यात टाकू.
त्या हंड्यात असेल पाय, त्या हंड्यातलं पाणी दे ना टाकायला.
थांबा टाकते मी.
खायला कशा लागतात गोड, गदा घाण कशी होती मग वाळू बाईच
नसले की कसं वाटते मग?
काय
नसलं की वाटते माय नाही
केल्या नाही तर हे का नाही मम्मीनं पुरवड्या.
आईने केले नाही.
आई उडा आई आई पिशी
तुला नाचण्याच्या तालात ती मशीन जायची.
नाही जात.
मशीन जाईल. ढिलं झालं काय की ते फिरू जरास. आधी इकडून त्या पाठीवर बस ना तू. ए उठ ग, त्याला बसते. उठ ना.
बस.
तू बस रे.
ए थांब, मी इथं हे करायले.
ऐकतच नाही ती.
ढिलं झालंय.
हा, चल कर कर कर, ए कर, अक्षय कर, नाही होत मी
आता धुवून काढायचे हे पा, इथे ठेवले मी टपात काढून.
ए
पडू दे मला.
आणि गहू 3 दिवस झाले टाकले होते.
कोणीकडे ढिलं आहे?
ढिल्लकच ढिल्ली व्हायली मशीन ही. आटे स्लीप झालीत काय तिचे ग. <clears throat> आता बाय झाली फिटात. आता फिरव.
काची ही फिरायली मला पण.
तू काल जेवण करायला फिरवायची.
नाही फिरव, एवढी कुठं ढिल्ली आहे ते फिरव ग, जराशीच राहिले आता.
आई शक्तिमान आहे, जाऊ दे ना.
आता तू जरासा दळतो का?
शेंगा टाकल्या. शेंगा टाकल्या ना.
तू तर शेंगाच खायचं येऊन जाऊन र.
आज शेंगा खायच्याच कामीच आहे बघा आमचा.
सोड तू हात कर.
गहू येते कोणवार टाकले होते? मंगळवार टाकले होते पा. शुक्रवार आहे, शुक्रवारी गहू आले तर हे मशीनमधून काढणं चालू आहे. आता याचा चिक काढून नंतर उद्या सकाळी टाकायच्या कुरड्या. आता चिक काढून घ्यायचा. गहू दळणं चालले तर हे पहा, दूधच दूध दिसायले सगळं.
आज पांढरं शुभ्र दूधच आहे नुसतं.
ते करतो मी, मी करतो.
काय काढतो ग? हे पहा, आता हा अक्षराला कटाळा आला होता आधी दळायला.
दमान दमान कटाळा नाही आला बाई ना. तू दळू दे म्हटले, दळू दे मग.
तिला कंटाळा येत नाही बाई, ती मातीची बनलेली नाही, ती दगडाची.
चिकाच्या कुरड्या मग कशा तीळ जास्त तीळ पाहून घ्यावं लागते पुन्हा दाट कोणत्या कुरडीत तीळ जास्त आहेत हे का नाही आधी? औ.
ते सगळं या प्राण्याला माहिती.
इथे बसलेल्या जे गहू टाकायला त्याला. दमान.
ओय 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 ओय.
ए डिंग चिक डडंग.
दमन.
झालं निघ, झालं आता.
जा इथं बस तू काय.
एका काम झालं मोजा तिकडे.
शेंगा भाजल्या म्हणजे.